नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रशिक्षण चिकित्सालय रामपुरी बुद्रुकमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, रासायनिक खत किती टाकता यापेक्षा रासायनिक खत कसे टाकता याला जास्त महत्त्व आहे. रासायनिक खत आपण कसे देतो? पेरून देतो का शिपून देतो का मुळाच्या शेजारी देतो का मुळाच्या बाजूला देतो का मुळाच्या सानिध्यात देतो का सरीमध्ये देतो का ड्रेंचिंग करून देतो का वॉटर सोलेबल खत घेतो का super phosphate potash urea single खत घेतो का मिश्र खत घेतो, हे वेगवेगळे एक ना अनेक गोष्टी आहेत मित्रांनो. एक गोष्ट लक्षात घ्या, रासायनिक खताला जेवढं तुम्ही महत्त्व देता ना रासायनिक खताला जेवढं तुम्ही महत्त्व देता ना तेवढंच महत्त्व तुम्ही जैविक खताला द्या. जैविक खताचं काय असतं, जैविक खतामध्ये जे रासायनिक खताचं विघटन करणारे जे बॅक्टेरिया असतात ते जैविक खतामध्ये असतात. आपल्या जमिनीचा आरो organic carb O C organic carbon म्हणजे मराठीमध्ये सेंद्रिय कर्ब, आपल्या जमिनीची सुपीकता ज्याच्यावरून दर्शवली जाते, सेंद्रिय कर्ब आपल्या जमिनीमध्ये किती आहे हे आपल्याला माहीत पाहिजे. आपल्या जमिनीचा पी एच किती आहे हे आपल्याला माहीत पाहिजे. आपण रासायनिक खतं आज टाकले तर हे किती दिवसाला लागू होणार आहेत, किती वेळेला लागू होणार आहे, त्याचा रिकव्हरी डे असतो मित्रांनो. हा रिकव्हरी डे आपल्याला माहीत पाहिजे. आपल्या शेतीमध्ये जे आपण कार्य करतो, काम करतो, तर ते कशा पद्धतीनं करतो हे पण आपल्याला माहीत असणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, काम तर सर्वच करतात, काम तर सर्वच करतात, पण सक्सेस काहीच माणसाला मिळत असतो. सक्सेस हे काहीच माणसाला मिळत असतो. शंभर टक्क्यामध्ये फक्त एक ते दोन टक्के सक्सेस मिळत असतो, बाकी अठ्ठ्याण्णव टक्के माणसं हे फेल असतात, लाईफ फेल असतात, लाईफमध्ये फेल असतात. ही गोष्ट लक्षात घ्या. त्याच्यामुळे शंभर टन ऊस उत्पादन काढायचं आहे हे सर्वच जण म्हणतात, पण ॲक्च्युली सिस्टीम फॉलो किती शेतकरी करतात हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. सिस्टीम फॉलो करा मित्रांनो. सिस्टीम जर तुम्ही फॉलो केली तर तुम्हाला रिझल्ट शंभर टक्के म्हणजे शंभर टक्के मिळेल. कारण आजपर्यंत जे आपल्याला मिळालं नाही ते जर आपल्याला मिळवायचं असेल तर आजपर्यंत जे आपण केलं नाही ते आपल्याला करावं लागेल. याला पर्याय नाही मित्रांनो. लहरों से डरकर नौका पार नहीं होती, लहरों से डरकर नौका पार नहीं होती, और कोशिश करने वालों को कभी हार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद.